एक एप्रिलपासून म्हणजेच आजपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे आणि या आर्थिक वर्षामध्ये आता नवे बदल होणार आहेत. टॅक्सपासून पी एफपर्यंत अनेक गोष्टी बदलणार आहेत. नवीन कर प्रणाली आजपासून बदलणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आधार पॅन लिंक असणं आवश्यक आहे आणि हे सक्तीचं आहे. बँक खातं, टॅक्स पण पॅन आधार लिंकिंग हे सर्व बदल या आर्थिक वर्षात होणार आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारीला दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा बजेट पेश केला होता आणि त्यावेळी त्यांनी मध्यमवर्गीयांसाठी प्राप्तिकरांमध्ये मोठी सवलत, सूट दिलेली आहे. आता बारा लाखापर्यंतच्या इन्कमवर कुठलेही टॅक्स लागणार नाही. तर पाहूया या नवीन वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये काय मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर बघूया, म्हणजे आता जे बदल होणार आहेत आणि हे लागू होणार आहेत या आजपासून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बारा लाखापर्यंत तुम्हाला जे उत्पादन, तुमचं उत्पन्न असेल त्या उत्पन्नामध्ये तुम्हाला आता टॅक्स फ्री होणार आहे. तुम्हाला कुठलेही टॅक्स किंवा कर लागणार नाही आहे बारा लाखापर्यंतच्या उत्पन्नामध्ये. म्हणजे जर तुम्ही वर्षाला बारा लाख रुपये कमावत असाल तर आता तुम्हाला कुठलाही टॅक्स किंवा कर भरावा लागणार नाही आहे. तर त्याचबरोबर दुसरं आहे, वापरात नसलेली U P I I D बंद होणार आहे. एका वर्षापासून तुमची जर U P I I D वापरात नसेल तर ती आता बंद होणार आहे. त्याचबरोबर पॅन आणि आधार लिंक करणं आवश्यक राहणार आहे. तर बघा, या वर्षी आर्थिक वर्षामध्ये आता पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे लिंक करणं आवश्यक राहणार आहे. त्या त्याशिवाय तुम्हाला कुठलाही लाभांश मिळणार नाही आहे, हे लक्षात घ्या. तर एक एप्रिलपासून कुठलेही लाभांश पेमेंट मिळणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला Aadhaar card, PAN card link करणं आवश्यक राहणार आहे. म्युच्युअल फंड आणि डीमॅट अकाउंटसाठी नवीन नियम लागू होणार आहेत. तर या वर्षामध्ये, आर्थिक वर्षामध्ये म्युच्युअल फंड आणि डीमॅट अकाउंटसाठी सुद्धा काही नियम लागू होणार आहेत. ई के वाय सी आणि नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी करावी लागणार आहे. तर बघा, तुम्ही ई के वाय सी केलेली असेल बँकांमध्ये जाऊन आणि इतर ठिकाणीही तुमची जी ई के वाय सी झालेली असेल, त्याचबरोबर तुमची जे नॉमिनीज असतात वेगवेगळ्या ठिकाणी, तर त्या नॉमिनीची पडताळणी आणि ई के वाय सीची पडताळणीसुद्धा आता पुन्हा करावी लागणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये जाऊन पुन्हा तुमची ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. तर हे खूप मोठे बदल आता या आर्थिक वर्षात होणार आहेत. तर सर्वसामान्य जनतेसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे की त्यांना बारा लाखापर्यंत आता करमुक्त करण्यात आलेला आहे. आता तुम्ही वर्षाला बारा लाख रुपये कमवत असाल तर त्यावर कुठलाही टॅक्स लागणार नाही आहे. तर मी देवानंद गव्हांदे, व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.